नमस्कार. ऐश्वर्याने एवढी खोटी साक्ष देऊनसुद्धा ऐश्वर्यासाठी लताबाईंना संपवण्याचा प्लॅन आखणाऱ्या सयाजीरावांना जानकीने जाऊन थेट प्रश्न विचारलेला असतो. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, खरं सांगू का सयाजी काका, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर सयाजी काका, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. स्वतःच्या मुलींना तुम्ही पाठीशी घालताय, असं का करताय? अहो, जी मुलगी कायम चुकते, कायम रणदिव्यांच्या घरात वादळ आणण्याचा प्रयत्न करते, त्या मुलीला वाचवण्यासाठी तुम्ही माझ्या आईला मारण्याचा प्लॅन आखलात. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, ए जानकी, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा लगेच जानकी बोलते, आहे ना, पुरावा आहे. आणि त्या मारणाऱ्या व्यक्तीला जानकीने चांगलंच तुडवत सयाजीरावांच्या पायावर टाकलेलं असतं आणि मोठ्याने बोलते, घ्या पुरावा, तुमच्याच माणसाला तुमच्यासमोर हजर केलाय. सयाजीराव विखे पाटील, फक्त आणि फक्त काकूंच्या बोलण्यावरून मी तुम्हाला जेलमधून सोडण्यासाठी लेटरवरती सही केली, पण तुम्ही मात्र कधीच सुधारणार नाही. तुम्ही तुमच्या या नालायक मुलीसाठी मात्र हवे तेवढी कारस्थानं करायला तयारच आहात का? रणदिव्यांना संपवायचं आहे म्हणून की रणदिव्यांना उद्ध्वस्त करायचं आहे म्हणून? तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, हो केलं आम्ही, कारण माझी इच्छा होती माझ्या पोरीचा छळ करणाऱ्या या लोकांना मी खडी फोडायला पाठवणार. तेव्हा लगेच जानकी बोलते, खडी फोडायला? आम्ही अशी काय कारस्थानं केलेत? आम्ही नाही कोणाचा जीव घेतला, नाही कोणाचा जीव घेण्याचा कधी प्रयत्न केला. तुमच्यासारख्या माणसांना फक्त धडा शिकवत आलोय, प्रत्येक वेळेला तुमच्यासारख्या माणसांना संधी देत आलोय. खरं तर तुमच्या त्या मुलीमुळे आमचे सारंग भाऊजीसुद्धा वाया गेलेत. आमच्या सारंग भाऊजींना सुद्धा काही काही गोष्टी कळत नाहीत, ते फक्त आणि फक्त तुमच्या त्या मुलीवरती विश्वास ठेवतात. काय करायचं तुम्हीच सांगा. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, जानकी माझ्याशी वर तोंड करून बोलतेस, लाज वाटत नाही? माझ्यावरती आवाज चढवतेस? त्यावेळेला जानकी बोलते, पुरे, मी तुमच्यावरती वगैरे आवाज चढवत नाही आणि मला तुमच्यावरती आवाज चढवायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची सयाजीराव विखे पाटील, तुमची कॉलर पकडत तुम्हाला फरफटत पोलीस स्टेशनला न्यायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, जानकी जानकी स्वतःला शांत कर, जानकी उगाचच त्रास करून घेऊ नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, काकू पुरे, त्रास कुणाला होतोय? मला तर त्रास होतोच, पण ज्या पद्धतीने हे वागताय ती पद्धत चुकीची नाही का? खरं सांगायचं तर त्यांच्या या पद्धतीचा मला खूप त्रास व्हायला लागलाय. सयाजीराव विखे पाटील, तुमच्यामुळे जर का माझ्या आईच्या जीवावर बेतलं असतं ना तर इथल्या इथे तुमच्या नरडीचा घोट घेतला असता, त्याशिवाय शांत बसली नसती. ही जानकी तिच्या आईसाठी काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी खरं तर तुझंच चुकतं, कारण तू या लोकांना पाठीशी घालतेस. जानकी, मला तर तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतो, त्रास. प्रत्येक वेळेला तुला कसं सावरायचं ग जानकी, तूच सांग ना. मुळात तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाशीच या विषयावर बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, मी नाही घाबरत कुणाला आणि मला पोलिसांची धमकी वगैरे द्यायची नाही. एकच सांगतो, पोलिसांची धमकी मला दिलीस ना तरी सुद्धा मी घाबरू शकत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश घ्या याची कॉलर पकडा आणि घ्या याला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, नशीब नशीब जानकी, तुला एवढ्यावर हे समजलं. जानकी, एक गोष्ट लक्षात ठेव, नको त्या व्यक्तीला पाठीशी घालण्याची कामं करू नकोस. आणि लगेच ऋषिकेश सयाजीरावांची कॉलर पकडतो आणि त्यांना फरफटत फरफटत पोलीस स्टेशनला आणतो. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतात, ऋषिकेश हे तू चांगलं करत नाहीस. तेव्हा लगेच जानकी बोलते, इन्स्पेक्टर साहेब यांच्यावरती तक्रार दाखल करा, यांनी माझ्या आईला मारण्याची सुपारी दिली. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा तुम्ही शांत व्हा आणि तक्रार सांगा. तेवढ्यात मात्र लताबाई सुद्धा तिथे आलेले असतात आणि लताबाई इन्स्पेक्टर साहेबांना बोलतात, मी स्वतः साक्ष देणार आहे, मी स्वतः तक्रार दाखल करते. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई तू कशाला आलीस इथे, अगं तुला आराम करायला सांगितला होता ना. त्यावेळेला लगेच लताबाई बोलतात, जानकी अगं कितीतरी वर्षांनी तू मला मिळालीस, खरं सांगायचं तर तू भेटलीस याचा आनंद आहे. आणि पोरी मला तुझ्यासोबत पुढचे आयुष्य घालवायचं आहे, एक क्षणसुद्धा मला फुकट घालवायचा नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई मला सुद्धा तुझ्यासोबतच सगळे क्षण घालवायचे आहेत, पण प्लीज प्लीज I तू स्वतःच्या तब्येतीची काळजी घे. तेव्हा मात्र मोठ्याने ऐश्वर्या बोलते, जानकी तू हे जे काही करतेस ना ते योग्य करत नाहीस. त्यावेळेला जानकी बोलते, बरं झालं ऐश्वर्या तू सुद्धा आलीस. आणि त्यावेळेला लताबाई ऐश्वर्याच्या विरोधात साक्ष देतात आणि ऐश्वर्याला जेलमध्ये टाकतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, लताबाई सोडणार नाही तुला. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या परत असं बोलण्याची हिंमत करू नकोस. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. ऐश्वर्या मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी, आता तर तुला स्वतः आई सोडणार नाहीत. तेव्हा लगेच जानकी बोलते, तू सुमित्रा आईंची काळजी करू नकोस, त्यांच्या सगळं कानावरती घालूनच मी हे सर्व केलंय. आणि तेवढ्यात सुमित्राची दणक्यात पोलीस स्टेशनमध्ये एंट्री होते आणि मोठ्याने सुमित्रा बोलते, ऐश्वर्या, तुझ्यासारख्या मुलीला तर इथेच गजाआड गेलं पाहिजे, कारण तुझी लायकीच ती आहे. आजपर्यंत मी तुला आणि सारंगला पाठीशी घातलं, पण माझा पोटचा मुलगा असून सुद्धा त्याला माझे संस्कार घेता आले नाहीत. एवढा हा कसा काय बदलू शकतो? खरं तर मला या माणसाकडून अपेक्षाच नाही. मुळात या माणसाची बोलायची सुद्धा माझी इच्छा नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, आई प्लीज समजून घे, आई असं करू नकोस. त्यावेळेला लगेच सुमित्रा म्हणते, इन्स्पेक्टर साहेब याला सुद्धा आतमध्ये घाला, याला सुद्धा जेलमध्ये टाका इन्स्पेक्टर साहेब, काही गरज नाही याच्यासारख्या माणसावरती दया दाखवायची. जानकी, मला माहिती आहे ना तुला याला जेलमध्ये टाकायचं असेल, पण फक्त माझ्यामुळे तू थांबलीस. पण खरं सांगू का, या अशा माणसाला जेलमधून बाहेर काढायची गरजच नाही. सयाजीराव विखे पाटील, तुमच्या बायकोने तुम्हाला सोडवलं होतं, माझ्या जानकीला दया आली म्हणून जानकीने त्याच्यावरती सयासुद्धा केल्या होत्या, पण तुम्हाला मात्र स्वतःचा मान जपताच आला नाही. सयाजीराव विखे पाटील, तुम्ही स्वतः स्वतःचीच लायकी दाखवली, आता बसा जेलमध्ये कायम. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. पोलीस स्टेशनमध्ये जानकी लताबाईंना मिठी मारते आणि तिला म्हणते, आई यापुढे तू माझ्यापासून कधीच लांब जायचं नाही, माझ्याजवळच राहायचं. तेव्हा लताबाई बोलतात, जानकी मी कायम तुझ्यासोबत असणार, कुठेही जाणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या, सारंग आणि सयाजीरावांना जेलमध्ये टाकून लताबाई, ऋषिकेश आणि जानकीने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.